असनीये आणि असनीयेच्या बरोबर आपण आंबोली टू मांगेलीचा हा जो PIL घातलेला आहे होता 2009मध्ये, त्याला आपल्याला यश मिळालं. साधारणपणे 30 रेव्हेन्यू विलेज आज आपली वाचलीत मायनिंगपासून. तर आपला मुद्दा हा आहे की वाघच नव्हे, वाघ तर शेड्यूल 1 म्हणजे जनावर आहे, वाघापासून 32 प्रकारचे मॅमल्स जिथे राहतात त्या वाघांच्या बरोबर आम्ही राहतो, पट्टेरी वाघांबरोबर. आणि अशा प्रकारचं पर्यटन क्वचितच ठिकाणी आपल्या देशामध्ये आहे. ते पर्यटन आज आपल्या ह्या भागामध्ये आता इथून पुढे होईल. पाचगणी महाबळेश्वरला वाघ नाही आहे, पण आपल्या भागामध्ये पट्टेरी वाघ आहे आणि पट्टेरी वाघाच्या सानिध्यामध्ये आपल्याला पर्यटन करायची संधी माननीय उच्च न्यायालयाने आणि वनशक्तीने जे केलेलं गेले 11-12 वर्षाचं सतत काम आहे, त्यामुळे आपल्याला संधी ती मिळालेली आहे. आता इथून पुढे तरुण पिढीला आमचं विनंती आहे की तुम्ही जे टुरिझम कराल ते पर्यावरण, वन्यजीव, जंगल हे वाचवून आपल्याला जे पर्यटन, बाकीचे उद्योग, हरित उद्योग, फलप्रक्रिया उद्योग हे सगळं आणून या कोकणचा जो खरा कॅलिफोर्निया करायचा होता, आपलं स्वप्न होतं कोकणचा कॅलिफोर्निया करायचा, त्याची ही पहिली सुरुवात आहे. त्यामुळे या 30 गावांच्या माध्यमातून ही मुहूर्तमेढ आज पाटेकराच्या समोर आपण घातली आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला कोकणचा विकास करायचा आहे. मायनिंग, थर्मल प्रोजेक्ट, पॉवर, मोठमोठे रस्ते, मोठमोठे प्रकल्प आणून करायचा नाही, तर आपलं जे वाघ आणि आपलं जे वन्यजीवन आहे आणि आपली बायोडायव्हर्सिटी राखून त्यातून आपल्याला पर्यटनाच्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या हरित उद्योगातून आपल्या जिल्ह्याचा विकास साधायचा आहे, त्याची ही सुरुवात आहे. त्यामुळे युवा पिढीने याच्यात प्रेरणा घेऊन युवा पिढीने उभं राहावं आणि आपला विकास जसा पाचगणी, महाबळेश्वर म्हणा, कुलू मनालीला झाला आहे म्हणा, अन्य ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी उत्तराखंडमध्ये आहे, हिमाचल प्रदेशमध्ये आहे, तशा प्रकारचा शाश्वत विकास आता साधायची वेळ तरुणांची आलेली आहे, ती त्यांनी तरुणांनी संधी घ्यावी अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो.